मित्रांनो, नागपूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. या बातमीने सर्वत्र खळबळ उडाली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्तांच्या वाहन चालकावर कुऱ्हाडीने हल्ला करण्यात आला. पोलीस स्टेशनच्या आवारात ही घटना घडली. मित्रांनो, या घटनेत हा पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाला आहे. प्रफुल्ल जगदेवराव धर्माडे असे या कुऱ्हाडीने हल्ला झालेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. मित्रांनो, सहाय्यक पोलीस आयुक्तांना पोलीस स्टेशनच्या आवारात सोडल्यानंतर गाडी साफ करत असताना अचानक धर्माडे यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला झाला. मित्रांनो, प्राप्त माहितीनुसार ही घटना कपिल नगर पोलीस स्टेशनच्या आवारात घडली. धर्माडे हे नागपूरच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांचे वाहन चालक आहेत. त्यांनी सहाय्यक पोलीस आयुक्तांना वाहनातून कपिल नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोडले. त्यानंतर ते तिथेच गाडी साफ करत होते. त्यांचे लक्ष नसताना अचानक आरोपीने मागून त्यांच्यावर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यांचे लक्ष नसल्यामुळे दोन घाव बसले, मात्र तिसरा वार प्रफुल्ल यांनी हुकवला. त्यांनी आरडाओरड केल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये असलेले इतर पोलीस कर्मचारी त्यांच्या मदतीला धावले. आरोपीला पोलिसांनी पकडले असून दिलीप चुनकरे असे आरोपीचे नाव आहे. प्राथमिक चौकशीत त्याची मानसिक स्थिती बरोबर नसल्याची माहिती समोर आली आहे. जखमी पोलीस कर्मचाऱ्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.